राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात सोलापूर, बेंगलोर व हैद्राबाद येथील आजचे म्हणजे दिनांक 16 डिसेंबर 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात सोलापूर येथून. सोलापूर येथे आज 415 गाड्यांची आवक ही सकाळी 8 वाजेपर्यंत दाखल झाली होती. सोलापूर येथे आज कांदे 500 रुपयापासून जास्तीत जास्त चांगल्या प्रतीच्या कांद्याला 3500 रुपये क्विंटलपर्यंत जास्तीत जास्त बाजारभाव आज सोलापूर येथे निघाले आहेत. तर बेंगलोर येथे आज टोटल 64,316 गोण्यांची आवक ही आली होती. गरवा कलर 4-5 लॉट 4000 रुपयापासून 4200 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर बिग साईज कांदे 3500 3800 रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. मीडियम कांदे 2500 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर लाल कांदा 2500 ते 3000 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकला आहे. तर हैद्राबाद येथे आज 100 गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. बिग बेस्ट कांदे 4500 ते 5000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बेस्ट प्रतीचे कांदे 4200 ते 4500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 3800 3900 रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. तर नवीन कांदा राजस्थानचा 3000 रुपयापासून 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नाशिकचा रेड कांदा 3000 ते 3300 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नगरचा कांदा 4000 ते 4500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मध्य प्रदेशचा कांदा 2500 4000 रुपये क्विंटलपर्यंत आज हैद्राबाद येथे कांदे विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.